डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
Akkalkot नगर परिषदेच्या निवडणुकीत विरोधकांकडून देण्यात येणारे आश्वासन सर्व चुनावी जमले आहेत. शाश्वत विकास आम्हीच करू, विरोधकांच्या सर्व गोष्टी खोट्या आहेत असं सांगून भाजपची सत्ता तर येणारच आहे. आल्यानंतर तीर्थक्षेत्र akkalkot शहराला आम्ही दिवसातून दोन वेळा पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी आमची राहील, अशी ग्वाही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली. akkalkot येथील विविध प्रभागांमध्ये भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी तसेच इतर सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी त्यांनी विरोधकांचाही चांगलाच समाचार घेतला आहे. या सभेला नन्नूभाई कोरबू, बंटी राठोड, नागराज कुंभार, अमीन मुजावर यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काय म्हणालेत आमदार सचिन कल्याणशेट्टी, बघूयात आपण.
करायचं काम करत नाही. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष, नगरसेवक तुम्ही निवडून द्या. प्रामाणिक इमाने इतबाराचे तुमची सेवा करतील. मी राहायला akkalkotला आहे, मला शोधायला का परदेशात जावं लागणार नाही, सोलापूरला जावं लागणार नाही. हे सगळे पण इथंच आहेत. मी रोज आमच्या ऑफिसमध्ये असतो. सोमवार जनता दरबार असतं. जनता दरबारमध्ये कधी कुणाला विचारलं का तू कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुणाचा तर वशिला. जनता दरबार सगळ्या जनतेसाठी खुला असतो. कुणी जरी आलं, लहान लेकरू जरी आलं की त्यांचं ऐकून घेत असतो, काम करत असतो. त्यामुळे हे लोकांना सोडून द्या. माती भडकायचं, असं करतात तसं करतात, ह्यो करेंगे वाव करेंगे, ऐसा करेंगे वैसा करेंगे, सब झूठ आहे. जे कामं चांगले करतात त्यांच्या पाठीशी राहा. दोन तारखेला जेव्हा मतदानाला सकाळी जाल, एकदा डोळे मिटून तुमच्या तुमच्या मनाला प्रश्न विचारा, या गावासाठी कोण चांगलं केलं आणि कोण करायला लागलंय. ऊपर वाले को याद करो, गाँव के वास्ते कौन अच्छा करा, एक मिनट विचार करो. ऊपर वाला तुमना देगा, बोलेगा एक बार बाबा तू गाँव घूम, क्या हो रहा है, ड्रेनेज हो रहा है, नया पानी पुरवठा हो रहा है, swami samarth तीर्थक्षेत्र विकास आराखडा हो, हो रहा है, शं-, नवीन शंभर कोटीची हॉस्पिटल व्हायला लागली. ग्रामीण शे-, सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल कसं आहे ना, तसं सिव्हिल हॉस्पिटल akkalkotमध्ये सुरू आहे. बायपासला बघा बांधकाम सुरू झालंय त्याचं. पोलीस स्टेशन नवीन, कोर्ट नवीन, रजिस्टर ऑफिस नवीन, रस्ते नवीन, पाणी पुरवठा नवीन, ड्रेनेज नवीन, बस स्टँड नवीन, मल्लिकार्जुन मंदिर नवीन. आता अजून काय द्यायला पाहिजे अडीच वर्षात? काहीतरी व्हायला लागलं ना. जे जे चांगलं व्हायला लागलंय हे मोदींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात व्हायला लागलंय. सहा महिने अगोदर, आठ महिने अगोदर काँग्रेसमध्ये राहणारे लोक आज शिवसेना किती चांगली आहे सांगायला लागले. त्यांनी आयुष्यभर भाजप शिवसेना जातीवादी म्हणत होते, म्हणत होते काय म्हणत आहे? ह्याच्या अगोदरचं वर्षाचं अगोदर भाषण आहे का भाजप शिवसेना जातीवादी आहे? आता जातीवादी म्हणत म्हणत इथं येऊन बसतोय आमच्या बाजूला. जातीवादी भीतीवादी कौन नहीं है, इनकी नैया डूब गई. अभी बागवान चाचा अभी ये सही वक्त में आप सब समझे, नीवेला ತಿಳ್ಕೊಂಡ್ರಿ.
यांची नैया इनकी डूब रही है. इनके वास्ते कहा तो अभी किसका तो आधार लेना बोलते, किसका लेना? तो शिवसेना की लेना. अब उस टाइम शिवसेना जातिवादी था, अभी अभी इस बार शिवसेना जातिवादी नहीं हो गया. इनके स्वार्थ के वास्ते कुछ भी होता है. आप सब ये छोड़ दो. चांगले कामं करणारे, विकास कामं करणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहा, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहा. ह्या गावचं जे आपण जन्मल्यापासून गाव होतं तिथून पुढचं बदलतं akkalkot आहे. आपण पंधरा दिवसाला पाणी घेतलेलं आहे, दिवसातून दोन वेळा आपली लेकरं बाळा आपले सुनं घ्यायचे असतील, आरोग्याच्या सुविधा नवीन घ्यायची असतील, रस्ते, वीज, पाणी, स्वामी समर्थांचा तीर्थक्षेत्र आराखडा नवीन छान करायचा असेल, मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली मिलनदादा कल्याणशेट्टी, आमचा बंटी राठोड, भागुबाई कुंभार, आमची ननुबाईची, आता ननुबाईची मुलीचं नाव असतं ना, तुमचं नाव बी फैज अहमद कारदार लावून ठेवता, आम्हाला तोंडात ननू सारखं येत आहे. आता आणि हिचं आमच्या अल्फिया दिदी जी आहे ती या अक्कलकोटचीच आहे, आपल्या सोबत राहणार आहे. आणि ननुभाई कसं आहे तुम्हाला माहिती आहे, आमचा शबाब आणि त्यांनी पूर्वी कोणाचा फोन आला तरी पळत सोडते, ते आपलं काम धंदा घरचं काय बघत बसत असे लोक आहेत. त्यामुळे चांगले प्रामाणिक कार्यकर्ते तुम्हाला भेटले. पुढच्या लोकांना तुम्हाला माहिती आहे, उमेदवार मिळाला नाही, पकडून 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 म्हणून तिकीट दिले, तिकीट दिले, आठ दिवस गावाबाहेर घेऊन गेले, कुठेतरी फॉर्म काढतील ठेवतील म्हणून. अशा ह्या लोकांची परिस्थिती आहे. त्यांच्या उभारलेल्या उमेदवारावर त्यांच्या नेत्याचा विश्वास नाही. अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. ज्यांनी काम
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.